कार्यक्रमाला, त्या वातावरणाला गालबोट लागतं, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. तर तसं काहीही गेल्या 6-8 महिन्यात जसं काहीही झालेलं नाहीये, तसंच आता हे वर्षाचे शेवटचे क्षण आहेत, म्हणजे पुढच्या वर्षी परत आपण चालू होतच, तर हे सुद्धा तितक्याच कायद्यात राहून आपण सगळे साजरे करणार आहोत. तर त्या दृष्टीने काही आचारसंहिता आहे, मी तुम्हाला सांगते बेसिक. कोणीही आक्षेपार्ह गाणं लावणार नाही. पहिलं तर मी तुम्हाला सांगितलं, डीजे लावणार नाही, पारंपरिक वाद्यांचा वापर होईल. अजून आपल्याला वेळ, लेझिम पथक, ढोल पथक तुम्ही हायर करा. तुमच्या गावातल्या ह्या आंबेडकर जयंतीचा मी नांदेडचा उत्साह पाहिला, गेल्या वेळेस मी आपल्याकडे नव्हते, परंतु प्रत्येक कुटुंबातली महिला, प्रत्येक कुटुंबातलं छोटं छोटं बाळ, अगदी 6-8 महिन्याचं बाळ पण घेऊन ती माऊली मिरवणुकीत सहभागी होते, होते की नाही? तर त्या महिलेची सुरक्षा, त्या बाळाची सुरक्षा आपली जबाबदारी. परभणीला गणेशोत्सवात इथलंच उदाहरण आहे की गुन्हा दाखल झालाय सदोष मनुष्यवधाचा. माहिती आहे तुम्हाला, डीजेच्या आवाजाने एका माणसाचा मृत्यू झाला, SP सरांनी आदेश दिले आणि परभणीला असा गुन्हा दाखल झालेला आहे. आता हे आपल्या माता माऊली आपल्या सोबत छोट्या बाळांना घेऊन येत आहेत, सगळी म्हातारी माणसं रोडवरती असणार आहेत, तर आपल्याला भान राहायला पाहिजे. डीजेच्या वापराचे खूप सारे तोटे आहेत, म्हणजे ते काही मी तुम्हाला नव्याने सांगायला नको. त्यामुळे पहिली गोष्ट की डीजेचा वापर होणार नाही. जी काही गाणी वाजली जाते कमी आवाजात, नॉर्मल साऊंडमध्ये, किंवा जी गायली जाते, याच्यात कोणतीही आक्षेपार्ह गाणी नसणार आहे. लक्षात येतं? सगळ्याच धर्माचे, सगळ्याच जातीचे सण उत्सव आहेत आता सध्या, परंतु माझ्या जातीचा, माझ्या धर्माचा मी सण साजरा करताना दुसऱ्या धर्माच्या भावना, त्याचा अनादर होणार नाही याची प्रत्येक जण दक्षता घेईल. लक्षात येतं? हे आपलं बेसिक, आपल्या भारत देशाचं बेसिक प्रिन्सिपल आहे धर्मसहिष्णुता, माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना? तर त्याचं तंतोतंत पालन होईल. त्यामुळे कुठंही नाहीतर तसं झालं तर मी तुम्हाला आत्ताच सूचना देते की त्याच्यावर आम्ही कडक कारवाई करणार, कडक गुन्हा दाखल करणार. PI साहेब, त्याच्यात आम्ही मागे पुढे पाहणार नाही. त्याच्यामुळे कोणतीही आक्षेपार्ह गाणी, आक्षेपार्ह घोषणाबाजी कुठेही होणार नाही. आनंदाचा सण आहे, आपण खूप उत्साहात, खूप आनंदात साजरा करूया, परंतु एक दोघांच्या चुकीमुळे त्याला गालबोट नाही राहिलं पाहिजे. आणि तुम्ही सगळे ओळखत असता, कोणतंही मंडळ असो, गणपती मंडळ असो, दुर्गा मंडळ असो, जयंती मंडळ असो, रामनवमी मंडळ असो, हे असे उत्साही, अतिउत्साहात थोडंसं बिघडणारी मुलं कोण आहेत हे आपल्याला माहित असतं. तर अध्यक्षांना आता सूचना आहे, आम्ही सगळ्यांना नोटीसी देतो, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना नोटीसी दिलेत ना? देतो आपण. तर त्याच्यामध्ये त्यांनाच पर्टिक्युलरली तुम्ही आजच सांगा, त्यांना थोडं बाजूला घेऊन सांगा, ही खूप गंभीर बाब आहे. मी होम DSP म्हणून 2 वर्ष काम करते, दोन मोठ्या भरती माझ्या हातावर झाल्या. दोन्ही वर्ष 2018 पासून आपल्या नांदेड जिल्ह्याची भरती नव्हती, त्याच्यामुळे लागोपाठ 200-200 लोकांची भरती केली आहे. आणि मी पाहिलंय ग्रामीण भागातली मुलं फक्त एक लाल रेष येते, कधीतरी चुकून मित्राबरोबर जाऊन कोणत्या तरी मोठ्यांचाच, आई वडिलांचा, भाऊबंदकीचा वाद असतो आणि तो मुलगा नकळत्या वयात काहीतरी त्याच्यात भाग घेतो आणि कायमस्वरूपी त्याच्या चारित्र्य पडताळणीवर एक लाल रेष येते. त्याची भरती होत नाही, कोणत्याही शासकीय सेवेत त्याला प्रवेश दिला जात नाही. आपल्या तरुण मुलांचं, आपल्या मंडळांच्या सदस्यांचं कोणाचंही असं नुकसान होऊ नये ही आपली जबाबदारी आहे. लक्षात येते तुमच्या? त्याच्यामुळे त्यांना तुम्ही सगळ्यांना, असे जे अतिउत्साही कार्यकर्ते आहेत त्यांना ह्याची कल्पना देणं गरजेचं आहे. लक्षात येते सगळ्यांच्या? पोलीस पाटील, तुम्ही सुद्धा, तुमच्या गावाची तरुण मंडळी असतात. आता थोडंसं वातावरण चार्ज आहे. तुम्हाला नागपूरचा इन्सिडन्स माहिती आहे. काही दिवसापूर्वी नागपूरला काय झालं आणि एकंदरीत चार्ज वातावरण आहे. आता वक्फ बोर्डचा इश्यू ऑन बोर्ड आहे, तर हे वातावरण थोडं चार्ज आहे. त्यामुळे सोशल मीडियाचा खूप मिसयूज होऊ शकतो. आणि एक वेळ ना समोरासमोर भांडणं झाली, मी त्यांना शिवी दिली, त्यांनी मला शिवी दिली, याचा काही पुरावा राहत नाही. उद्या ते म्हणतील मी दिलीच नाही, मी म्हणेल मी दिलीच नाही, विषय संपतो. परंतु सायबर जो आहे ना, सायबरवरती प्रत्येक ठिकाणी फुटप्रिंट राहतात. फुटप्रिंट म्हणजे ते पुरावे राहतात. तुम्ही नंतर तुमचं स्टेटस डिलीट जरी केलं तरी त्याची नोंद तिथे राहते. आणि आपण काहीतरी नकळत कोणाचं तरी स्टेटस लाईक करतो, कोणतरी सामाजिक सलोखा बिघडवणारं, धार्मिक भावना बिघडवणारं असं कोणीतरी कमेंट टाकतं, स्टेटस टाकतं, आपण त्याला लाईक करतो, खाली कमेंट करतो आणि त्याच्याने आपण स्वतःच म्हणजे पूर्ण भविष्य, करिअर धोक्यात टाकतो. तर ही जाणीव तुम्ही तरुण मंडळांना, तरुण जे तुमचे कार्यकर्ते आहेत, पोलीस पाटलांनी त्या त्या गावातले तरुण.